महिला विश्वकप हा भारताचाच आहे आणि आपल्या महिला डिझर्व करतात. ज्या प्रकारे त्यांनी ऑस्ट्रेलियाला एकदम यशस्वीरित्या हरवलं आहे, त्याचप्रमाणे आज ते साऊथ आफ्रिकेचा धुव्वा उडवतील आणि विश्वकप हा आपल्या भारतात आणतील पहिल्यांदा.
महिलांबद्दल काय काय प्राऊड फील?
नक्कीच प्राऊड फील होत आहे, कारण आज ज्या प्रकारे महिलांना क्रिकेटचं महत्व कळलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना क्रिकेट, महिला क्रिकेटमध्ये एवढी आज रुची वाढलेली आहे, त्यासाठीच आज आम्ही पुण्याहून खास मॅच बघण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही या मॅचचा विजयाचा आनंद नक्कीच बघणार आहोत.
आज महिला क्रिकेट वर्ल्ड कप आहे.
आम्हाला खूप प्राऊड फील होत आहे आणि गॅरंटी आहे की आज इंडिया जिंकणार आहे. आज फायनलला आली आहे वुमेन्स क्रिकेट टीम आणि मी पण फर्स्ट टाइमच बघायला आले. Thank you.
काय वाटतं, आज कोण जिंकेल?
इंडिया जिंकणार आहे.
How are you feeling now?
I'm still feeling good, but I'm still feeling nervous. Huh? I'm very excited for the game today.
Who will win today?
South Africa must win today. Huh?
What's your name?
My name is Cobus from Cape Town in South Africa.
आम्ही मूळ सांगलीचे, स्मृतीच्या गावाचे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे. पहिल्यांदाच असं म्हणजे जो कोणी विनर असेल, पहिला विनर मिळेल. नाहीतर आपण बघतो की ऑस्ट्रेलियाच खूप डॉमिनंट आहे विमेन्समध्ये, पण यावेळी खूप चांगला चान्स आहे भारतकडं आणि आपण नक्की जिंकू.